दादा, तसं जर म्हटलं जातं की मानव सेवा ही ईश्वर सेवा असती आणि त्याच अनुषंगाने तुम्ही दर रविवारी फ्री मेडिकल हेल्थ चेकअपचं कॅम्प भरवण्यात येत आहे. आणि यावेळी शुक्रवारी घेण्याचं कारण काय आणि हे सगळ्या माध्यमातून तुमचं काय म्हणणं?
अ, आपण गेली वर्षभरापासून हा कॅम्प घेतोय. तसं जनतेची सेवा करण्याची मला लहानपणापासूनच आवड आहे आणि गेली मी दहा ते पंधरा वर्षापासून समाजकार्य करतोय आणि गेल्या वर्षभरापासून आपण हे अ, सारिका राहुल विठ्ठल दळवी यांच्या जन जनसंपर्क कार्यालयाच्या मार्फत दर रविवारी Aadhaar card, PAN card, election card, शहरी गरीब कार्ड आणि डोळे तपासणी असे आपण कॅम्प घेत आलो घेतोय गेल्या एक वर्षभरापासून. आज विशेष कॅम्प असा घेण्याचं कारण असं होतं की आमचे नेते मार्गदर्शक योगेश आप्पा मुळीक यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज मोठ्या प्रमाणात कॅम्प घेतला आणि अं, आतापर्यंत साधारणपणे आता वाजले दोन दोन वाजेपर्यंत साधारणतः हजारच्या वरती चष्मे वाटपचा कार्यक्रम झालेला आहे. आधार कार्डचं चालू आहे, राशन कार्डचं पण चालू आहे. पाच वाजेपर्यंत हा कॅम्प चालू राहणार आहे आणि हा असाच पुढे कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आ- आणि लोक या या- या कार्य आमच्या का, कामाला मोठ्या प्रमाणे प्रतिसाद देत आहे, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
इथं कमी तिथं आम्ही असं म्हणतात आणि दुसरी म्हणजे लोकांमध्ये एक हे भावना आलेली आहे की इथं आले तर सगळे कामं करून भेटतात, संतुष्ट आहात का?
हो, खूप मन- मी खूप आनंद आहे. मला हे आ, माझी आवड आहे, म्हणजे माझ्या रक्तातच ते, मला आवडतं ते की कुठलाही माणूस आला नाही हा शब्द मला कळतच नाही, म्हणजे मला नाही हा शब्द आवडतच नाही.
जनसेवक म्हणून छबी उभं राहत उभं उभे राहत आहे ही तुमची, आता हेच काम तुम्ही अजून वाढवणार आहात?
हो, हे ऑलरेडी मी प- दहा ते पंधरा वर्षापासून करतोच आहे आणि आता मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ह्याच्या पुढेही असंच चालू राहणार आहे. काय इलेक्शन लढवायचा हा भाग वेगळा आहे, पण जनसेवा करण्याचं तुमचं जे मनात असतं, रक्तात असतं, ते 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 बंद नाही होऊ शकत आहे, ते चालूच राहणार कायमस्वरूपी.
दादा, महानगरपालिकेचा बिगुल वाजलेला आहे असं म्हणतात तीन ते चार महिन्यात अं, महानगरपालिकेची जी इलेक्शन आहे तिथे येऊन ठेपलेले आहेत. संपूर्ण अं, अं, ह्या प्रक्रियेकडे कसं बघता व सहभागी होणार का?
हो, नक्कीच. अं, आम्ही ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोघं नव- दोघंही नवरा बायको उतरणार आहोत आणि अं, त्याला नागरिक आम्हाला संधी देतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण सदिच्छा व शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. सर्वप्रथम मी सर्वांचं मी येथे आभार व्यक्त करतो आणि आपण पाहतो की आपल्या भागातील सा सामाजिक कार्यकर्ते सारिकाताई राहुल दळवी आणि युवा नेते राहुल दळवी यांच्या वतीनं अनेक दिवसापासून आपल्या भागामध्ये विविध प्रकारच्या शिबिराचं आयोजन येथे आपल्या सर्वांच्या सोयीसाठी केलेलं आहे. त्यामध्ये अनेक योजनांचा लाभ या माध्यमातून आज आपल्याला भेटतोय. त्यामध्ये आपण पाहिलं असेल रेशन कार्डची योजना असेल, आधार कार्डची, त्याचप्रमाणे शहरी गरीब कार्ड असेल, त्याचप्रमाणे पॅन कार्ड आणि डोळे तपासणीचं शिबिर देखील आज येथे ठेवण्यात आलेलं आहे. आणि या प्रसंगी आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये चांगल्या संख्येने उपस्थित झालेला आहात आणि निश्चितच आज सारिकाताई आणि राहुल यांच्या माध्यमातून एक चांगलं समाजोपयोगी कार्य नेहमीच घडतंय, त्याबद्दल त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आज राहुल यांनी पुस्तकाची तुला देखील केलेली आहे आणि माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो आणि थांबतो.
मध्ये पस्तीस वर्षापासून राहतो आणि अशा प्रकारचं शिबिर बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, परंतु राहुल दळवी यांच्या मार्फत जे काही शिबिर आज राबवलं गेलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट असं आहे आणि सर्वसामान्यांसाठी एकदम चांगल्या रीतीने सेवा आहे. आणि अशा रीतीने त्यांना भावी पुढील गोष्टीसाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. इथून पुढे त्यांचं कार्य असंच चांगलं राहावं, आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव आहे.
आज या ठिकाणी या शिबिरामध्ये ज्यावेळेस मी आलो, मी आणि माझी मिसेस डोळे तपासणीसाठी आलो. चांगल्या रीतीने त्यांनी तपासलं, चष्मा दिला आणि त्यांच्या इथून पुढच्या भावी परी तुझी भावी आयुष्याबद्दल मी त्यांच्याकडे शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द.
मी अ, इथं शिबिर तपासणीसाठी आले होते. माझं नाव सारिका संतोष सूर्यवंशी. राहुल दळवे यांचं हे शिबिर आहे आणि इथं खूप चांगल्या प्रकारे तपासणी केलेली आहे आणि उत्तम प्रकारे माझे डोळेही तपासले गेले आहे. त्यांच्यामुळे धन्यवाद. बस, अजून काही?
सारिका दळवी मॅडम यांच्याकडून फ्री तपासणी होती डोळ्यांची, त्यासाठी आम्ही आलो होतो. आम्हाला चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिलेला आहे आणि आमचे डोळे तपासणीवर व्यवस्थित केलेले आहे.
माझं नाव सपना वन्नमे. मा- माझं इथं ॲड्रेस चेंज करायला आले होते हा, पण मा- मी बाहेर विचारले, त्याचा खर्च हजार रुपये सांगितला होता, पण सारिकाताईतर्फे मला इथं फ्री ॲड्रेस करून मिळाला आहे, त्यामुळे धन्यवाद.
करायचं म्हणलं सांगा, मी करतो. बोलो. हां, माझं नाव कैलास कदम आहे. नमस्कार. सो माझे काम होते की दोन चाइल्डचे आधार कार्ड अपडेट करणे. एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि प्रॉपर त्यांनी फॉलोअप घेतलेला आहे. लास्ट टाईम उशीर झाला होता, बट लास्ट इयरला मला कॉल आला आणि की तुम्ही अपडेट करायला या. सो प्रोसेस अगदी स्मूथ होती. गव्हर्मेंट ऑफिसमध्ये वगैरे आपल्याला खूप हेलपाटे वगैरे खावं लागतात. त्यांनी खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून अ, अभिनंदन करतो मी, धन्यवाद देतो.
मी रश्मी मोरजकर. मी सारिका दळवी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आले होते. तिथे माझं आधार कार्डचं अपडेटेडचं काम पूर्ण झालेलं आहे. बेडकर. हा, आणि आज रेशन कार्डचं काम झालं. धन्यवाद.
अ, माझं नाव पुष्पलता रॉड्रिक्स. अ, मी दळवी साहेबांकडे रेशन कार्डचं काम माझं झालेलं आहे आणि आता माझ्या हातामध्ये माझं रेशन कार्ड मिळालेलं आहे.
मी शिल्पा कोटरवार. माझं राशन कार्डचं काम झालेलं आहे. Thank you भाऊ.
राजेंद्र मुत्था, मी कोणार्क स्प्लेंडर सोसायटीमध्ये राहतो. मी राहुल भाऊबरोबर बोललो होतो, तर ते म्हणले ऑफिसला या, तुमचं ration card, Ayushman card, Aadhaar card सगळे काही कामं इथं व्यवस्थित होतील. मी एक महिन्यापूर्वी त्यांना सांगितलं होतं. त्यांनी तर जे पेपर दाख सांगितले ते सगळे पेपर मी त्यांना आणून दिले आणि त्याच्यानंतर त्यांनी पंधरा दिवसांनी मला या म्हणून सांगितले. आज वीस तारीख त्यांनी दिलेली होती. मी आणि माझ्या व्यायाचं दोघांचंही त्यांनी रेशन कार्ड व्यवस्थित करून दिलेले आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आप्पागड होतो म्हणून वेळ झाला.
नाथ महादेव बोराडे, सारिका राहुल दळवी यांच्या ऑफिसमध्ये दीड महिन्यापूर्वी आलतो. त्यांना अं, मी सांगितलं की माझं रेशन कार्ड काढायचं आहे, तर त्या- त्यांच्याकडे मी कागदपत्र दिली. आज मला रेशन कार्ड मिळालं आहे.
माझं नाव सुनीता विजय सरदेशमुख आहे. कितीतरी वर्ष आम्ही ह्याच्यावर काहीच घेतलेलं नाही. आमचं कार्ड बाद झालं होतं. त्याच्यानंतर आमच्या मिस्टरांनी त्या ऑफिसला पंचवीस वेळा जाऊन हे केलं, सव्वीस वेळा ते आजारी पडले. पण हा उपक्रम मला खूप आवडलेला आहे. कारण काय, इथे आलो आम्ही, आमचं नाव दिलं व्यवस्थित. त्यांचा आम्हाला काल फोन आला, आम्ही शिधापत्रिका घेऊन आलो.
माझं नाव शना शेख आहे आणि माझं कार्ड बा रॅशन कार्ड बाद झालेलं होतं, बंद पडलेला होता. ह्यांच्याकडं मी प- माझे डॉक्युमेंट्स दिलेत आणि आज मला भेटलंय परत चालू. Thank you so much.
अ, मेरा नाम आनंद आनंद मड़गी है. राहुल साहब के ऑफिस में आया, रेशन कार्ड का काम हो गया. बहुत ठिकाने पे घूम के उधर नहीं हो गया था, इधर आने के बाद पंद्रह दिन में हो.
माझं नाव विनायक रामचंद्र वाघमारे. माझं रेशन कार्ड पूर्वी बंद पडलं होतं, ते आता राहुल दळवी यांनी चालू करून दिलेलं आहे.
ऐका जरा, थांबा जरा, गोंधळ करू नका. हा उपक्रम इतका चांगला आहे की राहुल दळवी, सारिका दळवी यांनी एवढा आपल्यासाठी कष्ट करून हे आपल्याला सगळं जुन्याचं नवं करून आणि रेशनिंग कार्ड चालू करून, आधार कार्ड चालू करून सगळं प- हे करून दिलेलं आहे. तर त्यांचं मी एवढा आभार मानते की एवढं कष्ट आतापर्यंत कुणीच केलं नाहीये आणि वीस वर्षाचं कार्ड माझं त्यांनी चालू करून दिले.
नमस्कार. गेली अ, वर्षभरापासनं आपण अ, सारिका राहुल विठ्ठल दळवी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून साधारणतः एक हजार लोकांना आपण आतापर्यंत राशन कार्ड वाटप केलं आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड ते पण मोठ्या प्रमाणात वाटप केलं. आधार कार्डची संख्या इतकी जास्त आहे की आम्ही पाच ते साडे पाच हजार लोकांचं आधार कार्ड आतापर्यंत करून दिलेलं आहे. तसंच आम्ही दर महिन्याला डोळे तपासणीचं शिबिर घेतो, त्याच्यामध्ये डोळे तपासणी होती, चष्मे वाटप होतं आणि ऑपरेशन सुद्धा फ्री होतं. त्याची संख्याही खूप मोठी आहे, सोळाशे सतराशेच्या घरात ती संख्या गेली आहे आतापर्यंत वडगाव शेरीतल्या नागरिकांची. आणि आज खास करून आज आ- आमचे नेते योगेश आप्पा मुळीक, माजी नगरसेवक, यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मोठा कॅम्प ठेवला होता. याच- आज आज सुद्धा हजारपेक्षा जास्त लोकांनी याच्यात सहभाग घेतला आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करून आम्ही त्यांची अ, अ, वयांच्या वयांची ह्याच्यात तुलना तुला करून आज त्यांना आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे आणि स- सर्व नागरिकांनी याला मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो.